श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Swami Bhakti Pratibha या ब्लॉगमध्ये. मी प्रतिभा, मी तुमच्यासाठी एक सुंदर कथा घेऊन आली आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ पूर्ण ऐका म्हणजे तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. तर कर्माची फळं आपल्याला कशा प्रकारे मिळतात तर ती आज या कथेच्या माध्यमातून तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर कथा अशी आहे की एक राजा होता. एक दिवस असा बसलेला आणि विचार करत होता की मी ज्या दिवशी जन्माला आलो, म्हणजे ज्या वेळेला जन्माला आलो, ज्या टायमिंगला मी जन्माला आलो त्यावेळेस अनेक मुलं मुली जन्माला आले असणार. तर मग ते सर्व मुलं मुली राजा झालेत का, की फक्त मीच राजा झालो, बाकीचे राजा का झाले नाही, मीच का राजा झालो? हा प्रश्न सतत त्याच्या मनात चालू होता. त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं, म्हणून त्याने त्याच्या प्रधानमंत्र्याला बोलवलं आणि सांगितलं की आत्ताच्या आत्ता राज दरबार भरवा, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. मग सर्व विद्वान पंडित सर्व सर्व त्या राजसभेमध्ये आले. तर सगळ्यांनाच आश्चर्य वाटत होतं की राजांनी अचानक ताबडतोब सभा का भरवली. मग सभा भरल्यानंतर राजा आला. राजाने विचारलं की माझा एक प्रश्न आहे, मला जो कोणी या प्रश्नाचं उत्तर देईल मी त्याला असं चांगलं भरपूर असं बक्षीस देईल. तर सर्व विचारले की ठीक आहे राजन, तुमचा प्रश्न सांगा आम्हाला का आहे ते. मग राजांनी सांगितलं की ज्या दिवशी, ज्या वेळेला, ज्या टायमाला मी जन्माला आलो त्या वेळेला बाकीचे पण मुलं मुली जन्माला आले असणार, मग ते राजा का झाले नाही, मीच राजा का झालो? हा प्रश्न आहे माझा, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. आता उत्तर तर कोणाकडेच नव्हते, सगळेजण एकमेकाचे तोंड बघत होते की तो सांगेन, तो सांगेन, तो सांगेन, पण कोणाकडेच या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. मग ते त्याच्यातला जो एक विद्वान पंडित होता, त्याच्यातला एक जो पंडित होता तो बोलला की राजा, तुम्हाला जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर तुम्हाला थोड्या जंगलामध्ये जावं लागेल आणि तिथं एक वृद्ध माणूस आहे, तो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर सांगेल. तर राजा बोलला ठीक आहे. राजाने तसाच घोडा घेतला आणि जंगलाकडे निघाले. जंगलाकडे निघाल्यानंतर त्याला थोड्याच अंतरावरती एक वृद्ध माणूस भेटला. त्या वृद्ध माणूस जो आहे तो माती खात होता. जो वृद्ध माणूस आहे तो माती खात होता. तर राजाने हा जो प्रकार आहे तो बघितला आणि विचार केला की हा माणूस माती का खातोय. तर विचार न करता त्यांनी त्याचा प्रश्न त्या वृद्ध माणसाला विचारलं की बाबा, मला माझ्या प्रश्नाचं या या प्रश्नाचं उत्तर हवं आहे की मीच राजा का झालो? तर तो बोलला की हे बघ राजन, मला काही तुझ्या प्रश्नाचं उत्तर माहित नाही, पण मी तुला सांगतो की थोड्याच अंतरावरती जंगलामध्ये एक वृद्ध व्यक्ती आहे, तो तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईल. आता राजा बोलला ठीक आहे, आता करणार काय, त्याला तर त्याच्या प्रश्नाचं उत्तर पाहिजेच होतं आणि त्यांनी सांगितलेल्या माणसाकडे तर त्यांना जायलाच पाहिजे होतं. तर ते गेले. गेल्यानंतर जो समोरचा माणूस आहे, जो वृद्ध माणूस आहे, तो कोळशे खात होता. राजांनी हा सगळा प्रकार बघितला, अरे हे काय आहे आश्चर्य, एक माणूस माती खातोय, दुसरा माणूस कोळशे खातोय, मला काहीच समजत नाही. पण राजांनी या गोष्टीचा विचार न करता त्यांचा जो प्रश्न होता तो प्रश्न त्या वृद्ध माणसाला सांगितला की बाबा, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे की मीच का राजा झालो? तर ते बोलले की हे बघ राजा, मला काही तुझ्या प्रश्नाचं उत्तर माहित नाही, पण मी तुला एवढं सांगतो की थोड्या अंतरावरती एक गाव आहे आणि त्या गावामध्ये अमुक अमुक नावाचा व्यक्ती आहे आणि तो खूप आजारी आहे. आता त्याचे काही थोडेसे क्षण असे उरले आहेत की त्याचा मृत्यू जवळ आला आहे, लवकर जाशील तर तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तो बोलला ठीक आहे. आता त्याला राग पण खूप येत होता की माझ्या प्रश्नाचं उत्तर यांनी पण दिलं नाही, यांनी पण दिलं नाही, पण आता करणार काय? तो बोलला चला ठीक आहे, गावात जाऊया. मग तो गेला गावामध्ये. गावामध्ये गेल्यानंतर तो सर्वांना विचारत होता की हा अमुक अमुक व्यक्ती कुठे आहे. मग त्या आता लोकांना काही माहित नव्हते की हा राजा आहे म्हणून, पण तरी लोकांनी सांगितले की हा हा थोड्या अंतरावरती जा, तिथं घर आहे आणि तिथं ते आहेत, पण तुम्ही लवकर जासाल तर तुमची लवकर भेट होईल, कारण आता तो काय खूप आजारी आहे, कधी जाणार देवाघरी माहित नाही. तर राजा बोलला ठीक आहे. राजांनी तसाच घोडा जोरात हे केला आणि त्या व्यक्तीच्या घरी गेले. तर त्या व्यक्तीला सांगितलं की मला या दोघांनी तुमच्याकडे पाठवलं आणि माझा एक प्रश्न आहे की मीच राजा का झालो? तर तो व्यक्ती बोलला की तू राजा का झाला? तुझ्या मागच्या कर्मफळामुळे, म्हणजे तू जे मागच्या जन्मामध्ये चांगले कर्म केलेस त्याच्यामुळे तू राजा झालास. तर तू असं होतं की आपण जे तुला याच्या आधी जे दोघ जण भेटले आणि मी आणि तू, आपण मागच्या जन्मी आपण चौघ भाऊ होतो, तर आपण चार भाऊ होतो, तर आपण असेच भ्रमण करण्याकरिता निघलो होतो जंगलामध्ये. तर जंगलामध्ये निघाल्यानंतर तर आपल्याकडे थोडंसंच अन्न पाणी बाकी होतं, जास्त काही जेवण काही असं बाकी नव्हतं की ज्याला पीठ हे सर्व काही थोडंसंच बाकी होतं. तर आपण खूप अंधार झाल्यामुळे तर विश्रांती घेण्यासाठी एका ठिकाणी थांबलो आणि आपल्याकडे थोडंसंच पीठ होतं, तर त्या पीठामधून आपण ना फक्त चारच भाकरी बनवल्या चौघांसाठी.
चौघांसाठी चार भाकरी बनवल्यानंतर एक व्यक्ती आला, भुकेला होता आणि त्यांनी बोलला की बाबा मला खूप भूक लागली आहे, तर मला थोडं खायला मिळेल का? तर त्यांनी मोठ्याला मागितलं, जो कोळशे खात होता त्याला बोलला की बाबा मला भाकर देणार का, मला खूप भूक लागली आहे. तर तो बोलला की तुला जर मी भाकर देऊ तर मी काय कोळशे खाऊ? तो त्याला त्यांनी त्याला असं उत्तर दिलं आणि त्यांनी त्याला भाकर दिली नाही. मग त्यांनी दुसऱ्याला विचारलं, जो माती खात होता त्याला विचारलं, तर तो तो पण काय बोलला की त्यांनी पण त्याला भाकर दिली नाही. तो बोलला मी तुला जर भाकर देऊ तर मी काय माती खाऊ का? तर त्यांनी पण त्याला भाकर दिली नाही. तर तो तसाच उपाशी माझ्याकडे आला. तसंच त्याला मी पण हेच उत्तर दिलं की मी तुला काय देत नाही, मी काय खाऊ, मी उपाशी राहू का, मी उपाशी मरू का, असं मी बोलला. तर तो तुझ्याकडे आला, पण तू तसा काहीच बोलला नाही. तुम्ही तुझ्यातली अर्धी भाकर त्याला दिली आणि अर्धी भाकर तो खाल्ली. म्हणजे तू त्याचं समोरच्याचं पोट भरलं, तू अन्नदान केलंस, तू तुझ्यातली अर्धी भाकर त्याला दिलीस. आज तुझ्या याच कर्माचं फळ आहे की तू आज राजा झाला आहेस आणि आम्ही जे आहोत ते तिथल्या तिथंच आहे. म्हणजे एक बोलला मी का कोळशे खाऊ, तर तो तो कोळशे खातो आहे. दुसरा बोलला मी का माती खाऊ, तर तो माती खात आहे. आणि मी ह्या असा आजाराने ग्रस्त आहे, आजाराने पडलेला आहे. तर हे आहे आपले कर्म. म्हणजे तू मागच्या जन्मी जे केलेलं कर्म आहे ते तुला या जन्मी चांगल्या रूपामध्ये मिळालेलं आहे. तर म्हणूनच म्हणतात की कर्म आपले कधीच वाया जात नाही. तुम्ही पाप करा, पुण्य करा, कर्म कधीहीच वाया जात नाही. तुम्ही पाप केलं तरीही तुम्हाला ते मिळतं आणि पुण्य केलं तरीही ते तुम्हाला चांगल्या रूपामध्ये मिळतं. जसं राजाला त्यांनी अर्धी भाकर दान केली, अर्धी भाकरीने समोरच्याचं पोट भरलं, तर आज तो राजा झाला. तर ही आहे स्वामी भक्तांनो कथा. तुम्हाला कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगावा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.